मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, मुस्लिम cooperative bank Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan, mobile number नऊ पाच शून्य तीन दोन नऊ तीन सहा तीन सहा. चारशे चव्वेचाळीसावा उर्स शरीफ कव्वाली प्रोग्राम बरोज शनिचर नऊ मार्च दोन हजार चोवीस शाम सात बजे. जश्ने कव्वाली बरोज इतवार दहा मार्च दोन हजार चोवीस शाम सात बजे. खादिम जयकुमार यम राघवाचारी जय भाई. बकुकाम बमुकाम सोलापूर रोड, बंगला नंबर एक, पेट्रोल बमुकाम सोलापूर रोड, बंगला नंबर एक, फुल गेट पेट्रोल पंप के नजदीक, कॅम्प, पुणे चाळीस.
शहर वाहतूक नियंत्रण शाखा इचलकरंजी, इंडस टॉवर लिमिटेड व वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने आज इचलकरंजी शहरामध्ये राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. इचलकरंजी शहरामध्ये वाहतूक नियमांचे पालन करणाऱ्या वाहनधारकांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यामध्ये प्रामुख्याने ज्या मोटारसायकल चालकांनी डोक्यावर हेल्मेट घातले आहे व ज्या चार चारचाकी वाहनातील ड्रायव्हर ड्रायव्हरांनी सीट बेल्ट घातले आहेत, अशा साठ वाहन चालकांना गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. तसेच काही वाहन चालकांनी हा नियम पाळला नाही म्हणून त्यांच्याही रोड सेफ्टी नियमांचे पालन आणि आपण किती काळजीपूर्वक केले पाहिजे आणि रस्त्यावर अपघात कमी झाले पाहिजे याचे महत्त्व सांगून गुलाब पुष्प देऊन रोड सेफ्टी नियमाबद्दल व राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताहासंदर्भात जनजागृती केली. यावेळी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील साहेब, कंपनीचे engineer Rajesh Mhatre, operation head Shanta sir, operation manager Kiran Patil, team manager Pradeep Desai, safety manager Dheeraj Patil, safety ambassador Omkar Sankeshwari, वाहतूक शाखेचे सहाय्यक फौजदार हिंदुराव चरापले, सुरु सुरेश कोरवी, एम एम वाय पाटील, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, तसेच कंपनीचे इचलकरंजी शहरातील व ग्रामीण परिसरातील तंत्रज्ञ राहुल घाटगे, पवन माने, अमोल शहापुरे, प्रसाद मोहिते, धीरजकुमार नेचकर, दिलीप बाणदार बाणदार उपस्थित होते. इचलकरंजी येथून प्रेस मीडिया लाईव्हसाठी लियाकत सर्जेखान.